नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे कुर्ला येथील अ, जागरूक देवस्थान आहे आपल्या इथे खंडोबाचं मंदिर आहे आणि मला हा मोका घालवायचा नव्हता, कारण दर रविवारी भरपूर अशी अ, गर्दी इथे असते आणि मी ऑफिसहून जस्ट आलो होतो, तर देखावा पाहिला मी देवाचा आणि म्हटलं अ, कोणी नाही तर हा व्हिडिओ शूट करूया. I know मला हे जरा थोडं हे वाटतंय, पण ठीक आहे, म्हणजे हे पण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण भरपूर असं जागरूक देवस्थान मंदिर आहे इथे. मी सध्या आता आहे कुर्ला येथील सोमेश्वर खंडोबा मंदिराच्या इथे. तर ऑफिसहून आलो होतो, म्हटलं हा मोका आपण नाही गमावू शकत, कारण शांतता आहे बऱ्यापैकी आणि आपण थोडंफार आपल्या ऑडियन्सला दाखवू शकतो की हे देव अ, जे मंदिर आहे ते कसं आहे एक्झॅक्टली. तर तर मी तुम्हाला दाखवतो. सर्वात आधी तुम्ही बघू शकता हा देवाचा अ, परिसर आहे, आजूबाजूचा एक गाभारा आपण ज्याला म्हणू शकतो, आवारातच आहे. सर्वात आधी इथे गणपतीची सुंदर मूर्ती आहे आणि इथे असं सुंदर आकर्षक घोड्याची मूर्ती आहे, नंदीची मूर्ती आहे आणि अ, इथे कासव आहे. पुढे आपण जाऊयात तर हे देवाच्या पायऱ्या आहेत आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता असं सुंदर असं रूप आहे देवाचं. आणि हे तुकाराम बाबा आहेत जे पुजारी होते आणि जागृत देवस्थान आहे कुर कुर्ला येथील. तर मला हा तर मला हा मोका भेटला आहे की जिथे शांतता आणि पहिल्यांदा मी एवढं अ, आलो इथे शांततेमध्ये, कारण इथे खूप गर्दी असते आणि मला हे कवर करायला भेटलं हे माझं मी भाग्य समजतो, कारण एवढं एवढं शांतता नसते देवाच्या इथे, कारण भरपूर भाविक येतात इथे. आणि तुम्ही बघू शकता गाभारा देवाचा. तर अ, खूप छान अशा सुंदर मूर्त्या देखील आहेत, पाहाल तेवढं कमीच आहे. आणि इथे आजूबाजूला दाखवण्यासारखं की इथे थोडेसे पूर्वी घरं वगैरे होती, पण आता ती काही कारणास्तव नाही आहेत. काहीतरी याचं काम चालू आहे, म्हणजे सगळं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर जस्ट माझ्या डोक्यात थॉट आला, म्हटलं आपण जाऊन असं काहीतरी, म्हणजे माझा काही विचार नव्हता की व्हिडिओ वगैरे करण्याचा, पण अनफॉर्च्युनेटली मला आलं डोक्यामध्ये, म्हटलं जाऊ दे, असू देत, आता वेळ भेटला आहे, व्हिडिओ करून टाकूया. आणि खरं खूप सुंदर मंदिर आहे आणि हे मंदिर म्हणजे खूप जुनं पण आहे, भरपूर भाविक येतात इथे, लांबून लांबून माणसं येतात. आणि मला हे कवर करायचंच होतं, कारण मी दर वर दर रविवारी मी इकडे येतो आणि दर्शन घेतो. तर तुम्हाला हा शॉर्ट आणि सिम्पल व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, कारण हे डायरेक्ट मी डायरेक्ट अचानकमध्ये हा व्हिडिओ बनवला. I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मल्हार असं तुम्ही टाईप करू शकता. आणि भेटूया आपण एका अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, जय मल्हार.